नमस्कार, आपला महाराष्ट्राच्या कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. देशात सध्या नवरात्राचं उत्साहाचं वातावरण सर्वत्र आहे. या दिवसात घटस्थापना करून देवीची आदिशक्तीची पूजा केली जाते. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. घटस्थापना ते दसरा या दरम्यान अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचीही रेलचेल होत असते. पुण्यात नुकताच एकतीसावा नवरात्र महोत्सव जल्लोषात सुरू झाला. पाहूया याच्या उद्घाटन सोहळ्याची काही क्षणचित्र. यावेळी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, ज्येष्ठ नेते उल्हास पवार, धीरज घाटे, माजी गृहमंत्री रमेश बागवे, आकाशवाणीचे प्रसारण अधिकारी इंद्रजित बागल, महोत्सवाचे अध्यक्ष आबा बागुल तसंच जयश्री बागुल आदी मान्यवर उपस्थित होते. दीपप्रज्वलनाने एकतीसाव्या नवरात्रोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. पराग काळकर, शैलेंद्र देवळाणकर, डॉक्टर मेधा सामंत, शिरीष देशपांडे आदी मान्यवरांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला.
आणि हा सांस्कृतिक महोत्सव हा दहा दिवस चालतो सर.
या प्रसंगी महोत्सवाचे अध्यक्ष आबा बागुल यांनी प्रास्ताविक केले.
आज त्याची सुरुवात होते. वेगवेगळे कार्यक्रम असतात दहा दिवसात, संगीताचे असतात, नाटकाचे असतात, गझल असतात, लावणी महोत्सव असतो. अनेक हा दहा दिवस सांस्कृतिक महोत्सव चालतो. त्याच्यात महर्षी महर्षी पुरस्कार आणि जीवन गौरव पुरस्कार आम्ही सन्मानित करतो. मला सांगायला अभिमान वाटतो की या मंचावर ज्यांना ज्यांना हे पुरस्कार मिळाले त्या आईचा आशीर्वाद त्यांना मिळालेला आहे आणि त्यांना भारतरत्न इथपर्यंत ते अनेक मान्यवर तिथे गेलेले आहेत. देणारा मी नाहीये, आईचा आशीर्वाद मिळाला तर काही कमी नाहीये. सगळे पुणेकर आता पुण्यातून पावसातून आलेत, पण किती ट्रॅफिकचा अडचण आहे हे आपण पाहिलं असेल. साहेब, मायक्रो प्लॅन माझ्याकडे रेडी आहे, फक्त आपण अंमलबजावणी करायची.
आपण त्याच्यावर बोट ठेवलं तर पुणेकर हा एक मोकळा श्वास घेऊ शकतील आणि एक अतिशय उत्तम नागपूरसारखं पुणे होईल आणि त्याचा आनंद हा पुणेकरांना बरोबर आपल्याला होईल आणि आपलं आयुष्यभर एक नाव या पुणे शहरात कोरलं जाईल.
आपल्या भाषणात पुण्याचा विकास कल्पनेपेक्षा जास्त करण्याचा विचार चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला.
आता ट्रॅफिकची समस्या आहे, वन टाइम टॅक्सची समस्या आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आमचं सरकार हे पुण्यावर एवढं लक्ष देऊन आहे. माननीय मुख्यमंत्री तर प्रत्येक दोन आठवड्यांनी पुण्याला काही ना काही त्या ठिकाणी जे काही या पुण्याच्या विकासाकरता जो संकल्प देवेंद्र फडणवीसजींनी केला आहे तो संकल्प जर बघितला त्यांनी तर दोन हजार एकोणतीसचं पुणे, दोन हजार पस्तीसचं पुणे आणि दोन हजार सत्तेचाळीसचं पुणे हे या ठिकाणी असं व्हिजन तयार केलं आहे की पुणे हे महाराष्ट्रातलं जे सांस्कृतिक शहर आहे, शिक्षणाचं माहेरघर आहे, यामध्ये पुणे शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर जे अत्यंत महत्त्वाचं आहे, या महाराष्ट्रातलं सर्वात चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर पुण्याचं होईल असा व्हिजन देवेंद्र फडणवीसजींनी तयार केलेला आहे. त्यामुळं आबा आपण चिंता करू नका. आज या ठिकाणी ज्या पद्धतीचा नवरात्र उत्सव या ठिकाणी साजरा होतो आहे, हा उत्सव अजून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करण्याचा योग हा आबा बागुलजी आपल्याला आहे. आपण तो करताच आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आपण प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पद्धतीने आपण सांस्कृतिक कार्यातनं, धार्मिक कार्यातनं आपल्या या भागातल्या संपूर्ण जनतेला आपण या ठिकाणी इन्व्हॉल्व करतो आहे. आज मला आबा बागुलजी आपल्या या ठिकाणी जे आपण कार्य या ठिकाणी उभं केलं आहे त्या कार्याला खरंच त्या ठिकाणी एक मोठी उंची आहे. आमच्या जयश्रीताई आपल्या पाठीशी खंबीरपणे खांद्याला खांदा लावून आपल्या जीवनामध्ये आपल्याला साथ देत आहे, त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
उद्घाटन सोहळ्यात सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शंखवादन, तबलावादन, व्हायोलिन, बासरीवादन यांची जुगलबंदी रंगली. मराठी सिनेतारका भार्गवी चिरमुले, तेजा देवकर, स्मिता तांबे, प्राजक्ता गायकवाड, ऋतुजा जुन्नरकर, वैष्णवी पाटील यांचा समावेश असलेला नृत्याचा कार्यक्रम सादर करण्यात आला. मी विकासयात्री या डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी लिखित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये नुकताच पार पडला. पाहूया या कार्यक्रमाची एक झलक.
यावेळेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करीर, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख, यशदाचे महासंचालक निरंजन कुमार सुधांशू तसंच यशदाचे अतिरिक्त महासंचालक शेखर गायकवाड, महाराष्ट्र राज्य आदर्श गाव योजना कार्याध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवारही यावेळेला उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते रोपाला जलदान करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. याप्रसंगी लेखक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
त्यावेळी अनेक जण म्हणाले, साहेब तुम्ही का लिहित नाही? मी कधी लिहिलं नाही आणि सगळं माझं माझ्या डोक्यात होतं, कारण सगळं कृती केल्यामुळं लक्षात होतं. आणि शेखर गायकवाड साहेब माझ्या मागं, मी जी एस डी ला कमिशनर होते, पुस्तक दिनाला द्यायचे, दुसऱ्या पुस्तक दिनाला दिले. मी काही पुस्तकं लिहायच्या पुढं जात नव्हतो. आणि त्यानंतर मलाही वाटायला लागलं की हे कुठंतरी नवीन जे अधिकारी येतात त्यांच्यासाठी मार्गदर्शक ठरावं. आपण रिसोर्सेस नसताना सुद्धा काही गोष्टी करता येतात. हे नवीन येणारे आणि जे गाव पातळीवर काम करतात सरपंच, या सगळ्यांना एक दिशा देणारं, मी मार्गदर्शन म्हणणार नाही, त्याच्यातनं त्या ठिकाणी ते पुढं जाऊन त्या ठिकाणी त्यांना कामात उपयोगी व्हावं अशा पद्धतीनं व्हावं म्हणल्यानंतर मी लिहायला सुरुवात केली.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले.
का वाचलं पाहिजे ह्याबद्दल थोडंसं एक सैद्धांतिक विवेचन करणार आहे.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख म्हणाले,
सर्वप्रथम म्हणजे मी विकास यात्री म्हणजे एका विकास प्रशासकाचं पुस्तक आहे, हे उघड आहे. विकास प्रशासन म्हणजे काय, तर लोककल्याण आणि समाजामध्ये सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन घडवून आणण्यासाठी प्रशासकीय व्यवस्था आहे, तिला आपण विकास प्रशासन म्हणतो.
यानंतर यशदाचे अतिरिक्त महासंचालक शेखर गायकवाड यांनी लेखक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्याबरोबरच्या आठवणींना उजाळा दिला.
तर सरकार म्हणजे काय, एक फार गमतीशीरच गोष्ट आहे म्हणजे त्याच्यावर. पण अशा परिस्थितीमध्ये व्हिडिओ म्हणून कामाला सुरुवात करून त्यांनी मल्लीनाथची जवळजवळ गेल्या चाळीस वर्षाचा प्रवास मी जवळनं पाहिला आहे आणि एवढं डिव्होशन असलेलं खरंच सरकारी अधिकारी सापडणं अवघड आहे. ते इमोशनल झाले याचं याचं मुख्य कारण आहे की सहा मुलीनंतर लाडका मुलगा जन्माला आला आणि तिला मला मी अक्कलकोटला प्रांत होतो म्हणून मला माहिती आहे की तम्मा नावाने लाडाने त्यांना सांभाळलेलं आहे सगळ्यांनी.
आणि त्यांनी संगमेश्वरच्या प्राध्यापकापासून सुरू करून एवढं मोठं काम उभं केलं की यावर्षीचा पंचायत स-, क्षमता निर्माण पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते यशदातर्फे ते स्वीकारायला गेले होते. म्हणजे एका करिअरमध्ये माणूस किती उंची गाठू शकतो ह्याचं हे एक्सलंट एक्झाम्पल आहे.
ते जे तो जो उद्देश आहे तो जर आपल्याला पटला तर तो उद्देश साध्य करू.
राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष नितीन करीर यांनी उद्बोधन केले.
योजनेची अंमलबजावणी आपल्याला महत्त्वाची नाही, त्याचे आकडे आपल्याला महत्त्वाचे नाही, परंतु जर I R D पीची स्कीम असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला जर वीस लाभार्थ्यांपर्यंत जायचं असेल तर वीस लाभार्थ्यांना बँकेचं लोन, बँकेचं प्रकरण करणं हे आपलं काम नाही, तर वीस कुटुंब हे दारिद्र्य रेषेच्या वर येणं हे आपलं उद्दिष्ट असायला हवं. आणि त्याची प्रचिती या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला सातत्यानं जाणवते की का, कशासाठी करायचं, का करायचं हे कुठलंही काम. आणि तो मुद्दा मला फार महत्त्वाचा या पुस्तकातला वाटतो.
यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले,
त्याच्या मनामध्ये असते. आणि डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी हे तसं बघितलं तर नाव ग्रामीण विकासाच्या क्षेत्रामध्ये एक आदराने घेतलं जाणारं नाव आहे आणि त्यांनी आपलं संपूर्ण आजपर्यंतचं आयुष्य ग्रामविकास असेल, ग्रामस्वच्छता असेल, लोकाभिमुख अशा प्रकारच्या योजना लोकांच्याकरता देण्याचं किंवा ते त्याच्याकरता नीटपणे राबवण्याचं काम असेल, राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांनी जे काही काम केलेलं आहे हे काम दिशादर्शक आहे. आणि ते केवळ प्रशासक नव्हते तर ते एक विकास यात्री होते आणि ते गावोगावी फिरलेत, लोकांच्या समस्या त्यांनी ऐकल्यात, शासनाच्या योजनांचा लोकांच्या सहभागातून कशा यशस्वी होऊ शकतात आणि त्यामुळं त्यांच्या पुस्तकाला दिलेले मी विकास यात्री हे नाव अतिशय सार्थ अशा प्रकारचं ते नाव आहे.
अरे सुनो, जानती हो सरकार ने सिलाई मशीनों पर भी जी एस टी कम कर दिया है। सच में? मतलब अब हमारी भी अपनी मशीनें हो सकती हैं? तो अब हमारा काम आसान और खर्चा भी कम हो जाएगा। मशीन अब पाँच सौ से हजार रुपए सस्ती हो गई है।
बचत से मिली ताकत और आत्मविश्वास.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञान.
जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय.
प्रसारण दर शनिवारी रात्री नऊ वाजता, पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी, फक्त सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डी डी सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांच्या मदतीसाठी नाम फाउंडेशनची स्थापना करण्यात आली होती. नुकताच नाम फाउंडेशनचा दहावा वर्धापन दिन सोहळा गणेश कला क्रीडा केंद्रात साजरा करण्यात आला. घेऊया या कार्यक्रमाचा एक आढावा. याप्रसंगी केंद्रीय रस्ते आणि महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी, उच्च व तंत्र शिक्षण तसंच संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटील, उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत तसंच ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळेला सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
नाम फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आली होती.
नाम फाउंडेशनविषयी मकरंद अनासपुरे यांनी मनोगत व्यक्त केले.
महाराष्ट्राच्या मातीतून उगम पावलेली नाम फाउंडेशन ही संस्था नाही, तर ही एक आता चळवळ झालेली आहे. म्हणजे बऱ्याच जवळपास पन्नास ते बावन्न क्षेत्रांमध्ये नाम फाउंडेशननी भरीव अशा पद्धतीचं काम केलेलं आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर येथील एम जी एम विद्यापीठामध्ये जवळपास एकोणसत्तर विद्यार्थ्यांनी विविध फॅकल्टीजमध्ये नाम फाउंडेशनच्या वतीनं विनामूल्य शिक्षण घेऊन त्यातील बरेच जण स्वतःच्या पायावर उभे आहेत.
उपस्थित मान्यवरांचे यावेळी सत्कार करण्यात आले.
नाम फाउंडेशन करत असलेल्या कामाची चित्रफीतही दाखवण्यात आली.
जमिनीवरच्या या रेघा नशिबानं आखलेल्या, कर्तृत्ववान बळकट हातांनी रेखलेल्या उभ्या आडव्या रेघांची ही गोष्ट आहे रेघांची. या रेघांनीच विणला एक पट, ज्यावर निसर्गाचे अनेक ढंग, माणुसकीचे अनेक रंग. ही गोष्ट दहा वर्षांची, ही गोष्ट आहे नाम फाउंडेशनची.
यावेळी बोलताना उच्च व तंत्रशिक्षण तसंच संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले,
कुटुंबालाही वेळ देता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुटुंब चालवण्यामध्ये माझं कॉन्ट्रीब्युशन किती आहे असं वाटेल. नाना आणि मकरंदजी ह्या सगळ्याच पैलूंवर एका वेळेला काम करतात. मला वाटलं की फक्त पाण्यावरच काम करतात, पण ते एकाच वेळेला आत्महत्याग्रस्त महिलांसाठी काम करतायत, एकाच वेळेला बियाण्याच्या बँकेवर काम करतायत आणि त्यात एकाच वेळेला शेळ्या मेंढ्याही देत आहेत. आणि त्यामुळे त्यांनी पण ह्या मॉड्यूलचा विचार करावा. माझ्या डोक्यात तर असं आहे की करत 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 दोन हजार महिलांपर्यंत मला जाता येईल का. नानासारखे खूप मित्र आहेत की ज्यांना मी म्हणतो की माझं दरवर्षाचं हे लॉस मेकिंग व्हेंचर आहे, तर तुम्ही काय कॉन्ट्रीब्यूट करा, मला फक्त त्यांना दरमहा दहा बारा हजार रुपये द्यायचे आहेत. त्यामुळे अशा विविध माध्यमातून समाज आपल्याला एका विशिष्ट दिशेने देता येईल.
रुपयांनी सगळी साखर विकल्यावर आपण दोन रुपये खात्याने विकू शकत नाही.
केंद्रीय रस्ते आणि महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं,
आणि म्हणून येणाऱ्या काळात शेतकऱ्याला अन्नदाता, ऊर्जादाता, इंधनदाता, बिटुमिनदाता आणि हवाई इंधनदाता आणि हायड्रोजनदाता हे करता येऊ शकतं आणि त्यातूनच गावं समृद्ध संपन्न होऊ शकतील. आणि त्याकरता अजून पुढे जाऊन काम करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की आज खूप चांगल्या चांगल्या गोष्टी पुढे होत आहेत आणि नक्कीच मी तुम्हाला मदत करेन. मी पण शेतकऱ्यांमध्ये आता पंचवीस वर्ष झाले ॲग्रोविजन म्हणून काम करतो. दरवर्षी आमच्याकडे चाळीस वर्कशॉप होतात, पाच लाख शेतकरी येतात.
नाम फाउंडेशनच्या कार्याविषयी माहिती देताना संस्थापक अध्यक्ष नाना पाटेकर यांनी संस्थेच्या कामाची माहिती दिली.
काल मला पाठवलेला जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये दोन्ही पायांनी अपंग असलेला तो कुत्रा आणि तो छानपैकी धावतोय त्या पायावर. काय काय माणसं करत असतात, आपण आपल्याच कौतुकामध्ये इतके मशगूल असतो. ज्यावेळी आपण पाहतो अशी माणसं त्यावेळी आपलं कोतेपण आपल्या लक्षात येतं आणि ते कोतेपण लक्षात आल्यानंतर आपल्याला वाटतं आपण अजून काहीतरी छान करायला पाहिजे. त्यामुळे कोतेपणाची जाणीव करून करून देणारी माणसं तुमच्या आयुष्यामध्ये असायला पाहिजे. त्यांना जोडा. आपल्या काही मंडळींना त्याचा राग येतो की माझं कमीपणा कसा दाखवतोस तू. आपल्यातला कमीपणा कोणीतरी दाखवतो याचा अर्थ तो आपल्यावर विचार करतोय.
त्यामुळे तो जर का आपल्याला कमी करता आला तर त्याच्यासारखा आनंद नाही.
महाराष्ट्र राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आपले विचार व्यक्त केले.
राजकारणासाठी येऊन आहे त्याच्यापेक्षा अजून राजकारणामध्ये मोठं व्हावं ही देखील माझी भावना नाही, परंतु सामाजिक काम कशा पद्धतीनं केलं जातं आणि ते निस्वार्थी पद्धतीनं कसं केलं जातं हे कदाचित देशात आता नामकडनंच शिकावं लागेल. आणि अशा नाम फाउंडेशनचा कार्यक्रम होता. हा कार्यक्रम नामच्या निमित्तानं आज तुम्ही पुण्यामध्ये करताय. माझी आपल्याला विनंती आहे, मागच्या वर्षीचा देखील मल्हार कार्यक्रम पुण्यामध्ये झाला होता. पुढच्या वर्षी आता घरचं घरचं जर मानत असाल तर अकरावा वर्धापन दिन आपण रत्नागिरीमध्ये करू, कोकणामध्ये करू.
नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं स्वागत करते. संघर्ष, संधी आणि सिद्धी जाणून घेऊया यशस्वी उद्योजकांच्या कथा त्यांच्या शब्दात. स्वप्न बघा, मेहनत करा आणि यशस्वी व्हा. जाणून घेऊया उद्योग जगतातील यशाचं गुपित थेट त्यांच्या शब्दात. मराठी उद्योजकांचे प्रेरणादायी प्रवास पाहायला विसरू नका Doordarshan Sahyadri वाहिनीवर दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुतकर्ता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण. क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण दर सोमवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
ऑस्ट्रेलियास्थित मराठी उद्योजक डॉक्टर मंदार ताम्हणकर लिखित चक्राकांत एक अगम्य प्रवास या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पुण्याच्या डॉक्टर नीतू मांडके फाउंडेशन सभागृहात नुकताच पार पडला. या पुस्तकात डॉक्टर ताम्हणकर यांनी ऑस्ट्रेलियामध्ये मोटरबाईकवरून केलेल्या भ्रमणाविषयीचे काही अनुभव विशद केलेले आहेत. यावेळी doctor Vijay Joshi, doctor Mandar Tamhankar, I D T आरचे प्राचार्य संजय ससाणे, विजय दुग्गल, निखिल दाते आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे सत्कार करण्यात आले.
I D T R पुणेचे प्राचार्य संजय ससाणे यांनी कार्यक्रमाच्या आयोजनामागची भूमिका स्पष्ट करताना सांगितलं.
आणि हेवी ड्रायव्हिंग खरं म्हणजे शून्य अपघात ही माझी जबाबदारी ही थीम गेल्या दीड वर्षापासून आम्ही एकत्रपणे राबवण्याचं ठरवलेलं होतं आणि त्याची एक चांगली सुरुवात, एक पायरी आज इथं घटत आहे असं मला वाटतं. करोना काळामध्ये सगळे निवांत होते, आर टी ओ अधिकारी त्यांच्या इमर्जन्सी कामावर होते आणि मग या काळात काय करायचं, तर त्यावेळेला सरांनी सांगितलं त्याप्रमाणे जवळजवळ शंभर सेशन सकाळी आणि संध्याकाळी असे आम्ही घेतले आणि आत्मपरीक्षण, त्याच्याबरोबर नवीन काय आपल्याला एकमेकाला देता येईल, सिलेबस काय आहे बेसिकली आणि तो सिलेबस कसा शिकवायचा, त्याचे तज्ज्ञ आपणच न होता बाहेरच्या तज्ज्ञांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायचं का, हा विषय त्याच्यामध्ये प्र प्रामुख्याने मांडला होता. आणि त्याच्यामध्ये ग्रेडेशन ऑफ ड्रायव्हिंग स्कूल ही शासनाने जी कल्पना पुढं आणली होती त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ड्रायव्हिंग स्कूल इन्फ्रास्ट्रक्चर वाईज आणि मेथड्स ऑफ ट्रेनिंग ह्या दोन्हीनी ए ग्रेड कसे होतील यासाठी तिथं काम केलं गेलं.
मान्यवरांच्या हस्ते Journey on Wheels in Australia या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. विजय दुगल बोलताना म्हणाले,
भारतामध्ये जगातील सर्वोत्तम प्रशिक्षण संस्था तयार व्हावी आणि ह्या संस्थेतून जगातील प्रत्येक देशाला उत्कृष्ट वाहन चालक निर्माण करावे ही आमची संकल्पना आहे. आणि जोशी साहेबांसारखे मूळ भारतीय, परंतु त्यांची त्यांनी जो काही योगदान दिलं आहे, त्यांची जे आपलं त्यांचं जे काही नॉलेज आहे, त्यांनी सगळं काही इतर देशांनी त्यांना एवढं एवढं म्हणजे त्यांनी तिथं काम केलं आहे, ते आता भारतामध्ये एन एच ए आयचे ॲडवायझर आहेत. आम्हाला नक्कीच ह्याबद्दल खात्री आहे की आता लवकरच खूप चांगलं काम होऊन आणि भारतामध्ये सुद्धा सोयशिस्त प्रकार वाढेल, प्रशिक्षण चांगलं होईल, रस्ते रस्ते वाहतूक सुरळीत होतील, अपघात कमी होतील आणि सगळ्यांच्या प्रयत्नातून नक्कीच शंभर टक्के आपण ह्या सगळ्या वाटचालीच्या दिशेने आपण काम करत आहोत.
आंतरराष्ट्रीय रस्ते बांधणी तज्ज्ञ डॉक्टर विजय जोशी यांनी सांगितलं.
आता रस्त्यांच्या संदर्भात बोलायचं झालं तर मी भारतामध्ये वर्षातून सहा वेळेला गेले दहा ते बारा वर्ष येतो आहे आणि मी नितीनजींच्या बरोबरती, नितीनजी ग गडकरी आपले बांध रस्त्याचे जे मिनिस्टर आहेत, फेडरल सेंट्रल मिनिस्टर, त्यांच्याबरोबर ते काम करत आलो आहे. जगभर मी रस्ते बांधत असतो आणि ज्या जगामध्ये नवीन नवीन काय काय डेव्हलपमेंट्स होत आहेत त्या मी सरांना शेअर करतो आणि त्याप्रमाणे ते तितकेच पॉझिटिव्हली त्या नवीन नवीन सूचना घेत असतात. आणि आत्तापर्यंत मी काही रस्ते त्या स्लॅग वेस्ट मटेरियल बांधून बा बांधलेले आहेत रस्ते, त्याचा अतिशय चांगला परफॉर्मन्स इथे चालू आहे. आता रस्ते हा प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. मी जगामध्ये जे काही रस्ते बांधतो ते देखील वेस्ट मटेरियलपासून बांधण्याचा प्रयत्न करतो आणि जपान, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि थायलंड या सर्व ठिकाणी अशा टाईपचे रस्ते बांधलेले आहेत. आणि तशाच टाईपचे रस्ते आता सध्या मी ज आपल्या रांचीमध्ये बांधतो आहे आणि नवीन टेक्नॉलॉजी जी आहे ती मी गडकरी साहेबांना शेअर करतो आणि त्याप्रमाणे ती त्यानुसार आपली इथली स्पेसिफिकेशन पण बदललेली आहेत आणि त्याच्यानुसार इथले देखील आता रस्ते चांगले होत आहेत.
मंदार ताम्हणकर, गुरु या नावाने मला सिडनीमध्ये ओळखतात.
पुस्तकाविषयी बोलताना डॉक्टर मंदार ताम्हणकर म्हणाले,
आज हे पुस्तक जे प्रकाशन होतं आहे त्याच्या पाठीमागचं रिझन आहे की मी अराउंड the Australia एक बाईक राईड केली होती आणि या बाईक राईडचा एक मेन पर्पज होता की अराउंड the Australia जाऊन एक मेसेज द्यायचा होता की तुम्ही जर drive under the speed limit केलं तर तुम्हाला ॲक्सिडेंटचे चान्सेस खूप कमी होतील. आणि हा जो मेसेज आहे तो मला ऑल ओव्हर the world द्यायचा होता आणि हे करत असताना तो एक प्रक जो जो प्रवास आहे तो खूप मोठा अगम्य ठरला आणि हे करत असताना बरेच अनुभव आले आणि त्या अनुभवातनं एक पुस्तक लिहिलं गेलं.
देशात नवे नवे खेळाडू निर्माण व्हावेत, खेळाची आवड निर्माण व्हावी यासाठी शासनातर्फे विशेष प्रयत्न केले जात आहेत, नवीन नवीन प्रयोग केले जात आहेत. याचं ताजं उदाहरण म्हणजे शमिका जोशी. इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या शमिका जोशी हिनं रिदमिक जिम्नॅस्टिक्स या खेळ प्रकारात देशातच नव्हे तर परदेशातही नावलौकिक मिळवलेला आहे. यासाठी शासनातर्फे तिला यंदा शिष्यवृत्तीही जाहीर झालेली आहे. घेऊया शमिका जोशी हिने केलेल्या खेल प्रवासाचा एक आढावा.
मी अभिनव विद्यालय इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकते. मागच्या नऊ वर्षांपासनं मी सन्मित्र संघामध्ये अलाक्रिटी स्पोर्ट्स स्कूलमध्ये रिदमिक जिम्नॅस्टिक शिकते आहे. माझे कोचेस मधुरा तांबे आणि कल्याणी तांबे आहे. मधुरा तांबे एक शिवछत्रपती अवॉर्डी आहे. आमच्या कोचेस आमच्या प्रगतीसाठी खूप कष्ट घेतात. फक्त माझ्या डाएटकडे नाही तर त्यांचं आमच्या मेंटल हेल्थकडे पण बारीक लक्ष असतं. मला हल्लीच खेलो इंडियाकडनं स्कॉलरशिप मिळाली आहे. मला वाटतं की गव्हर्मेंटचा हा इनिशिएटिव्ह खूप चांगला आहे, कारण की माझ्यासारख्या अजून अनेक खेळाडूंना अजून प्रोत्साहन मिळतं. मी आत्तापर्यंत पाच नॅशनल्स खेळली आहेत. त्यात दोनमध्ये माझा ऑल इंडिया रँक फर्स्ट आणि एका ह्याच्यात सेकंड आला आहे. मी ह्या जूनमध्ये third world junior rhythmic gymnastics चॅम्पियनशिपसाठी बल्गेरियाला गेले होते. त्यात मी रिबन हा ॲपरेटस परफॉर्म केला.
माझं असं स्वप्न आहे की मी भारताला अनेक अशाच प्लॅटफॉर्म्सवरती रिप्रेझेंट करीन, जसं की ऑलिम्पिक्स, वर्ल्ड चॅम्पियनशिप आणि एशियन चॅम्पियनशिप्स. मी दिवसातनं सहा ते सात तास रोज प्रॅक्टिस करते. माझी रोजची सोड आण, खाणं पिणं सगळं माझे आईबाबा बघतात. कधी अभ्यासात काही हेल्प हवी असेल तर माझी मोठी बहीण युविका आहे, ती पण मला हेल्प करते. माझी फॅमिली खूप सपोर्टिव्ह आहे.